घोड नदीच्या पवित्र तीरावरती आज आपण या ठिकाणी पाहू शकता, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गणेश भक्तांचं आगमन या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी झालेलं आहे. या गणपती विसर्जनासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कळमगावच्या सरपंच उषाताई कानडे आणि सर्व मित्रपरिवार तसेच रोटरी क्लबचे सर्व सदस्य या ठिकाणी गणपती विसर्जन घाटाला भेट देण्यासाठी आलेले आहात. मी तुमचं सर्वांचं प्रथमतः कळंब ग्रामपंचायत तसेच समस्त ग्रामस्थ कळंब यांच्या वत आणि रोटरी क्लब यांच्या वतीने आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या ग्रामपंचायतीने या नदी किनाऱ्यावरती या घाटावर गणपती विसर्जनासाठी अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. मी आदरणीय देवदत्तजी निकम साहेब यांना विनंती करतो, आपणही दोन मिनिट आपण शुभेच्छा द्याव्यात.
आपल्या देशामध्ये आगमन झालं आणि आज समारोह होत असताना अनंत चतुर्थीच्या दिवशी अनेक जण भावूक झाले देखील आपल्याला पाहायला मिळतात की आपल्या संस्कृतीमध्ये आपले शुभकार्य सुरुवात गणरायाच्या पूजनाने होत असते. दहा दिवस भक्तिमय वातावरणात उत्साहात आबालवृद्धांनी गणरायाचा उत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा केला आणि ज्यावेळी गणरायाचं विसर्जन करायचं असतं, अनेक गावांमध्ये विसर्जन करत असताना कृत्रिमरित्या तलावाचं आयोजन केलं जात असतं, टाक्यांचं आयोजन केलं जातं. परंतु आंबेगाव तालुक्यामध्ये आता आपण कळंबमध्ये घोड नदीच्या काठावरती जिथं उभे आहोत, या गावच्या सरपंच उषाताई कानडे आहेत, त्याचप्रमाणे या परिसराचे नेते नितीन शेठ भालेराव आहेत, प्रमोदजी पिंगळे आहेत, त्याचप्रमाणे रोटरी क्लबचे देखील सर्व त्यांचे सहकारी इंजिनियर बाळासाहेब पोखरकर आहेत आणि अनेक भक्त भक्तजन गणेश भक्त इथं उपस्थित असताना विसर्जन होत असताना मला ग्रामपंचायतला मनापासून धन्यवाद द्यायचे की आपण बऱ्याच वेळा विसर्जनाच्या वेळी चांगल्या वाईट घटना आपल्या कानावर येत असतात, परंतु इथं आपण पाठीमागच्या बाजूला पाहताय की ग्रामपंचायतच्या वतीनं इथं एक बॅरिगेट जे लावलेलं आहे बांबूचं, की येणाऱ्या भाविक भक्तांनी गणरायाचं इथं आरती झाल्यानंतर यांच्या ताब्यामध्ये गणपतीची मूर्ती दिली जाते आणि गावाच्या वतीनं ग्रामपंचायतच्या वतीने इथं एक तराफा केलेला आहे, त्याच्यावरती कार्यकर्ते तो व्यवस्थित नेऊन त्याचा आतमध्ये पाण्यामध्ये नेऊन विसर्जन करतात. आपल्याला पाहत पाहत असेल की जे प्रदूषण होत असतं बऱ्याच वेळा, तर ते शंभर टक्के त्यांनी टाळलेलं आहे. ते कुठल्याही प्रकारे पाण्यामध्ये मूर्ती सोडून अन्य प्लॅस्टिक किंवा फुलं जरी असतील तरी ती एका जागी गोळा केलेली आहे. त्यांना मी मनापासून धन्यवाद देईल. अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य ग्रामपंचायत कळमगाव यांच्या वतीने चालू आहे. आज मंचर.
सारख्या मोठं शहर असेल किंवा कळंबपासूनची जी पंचकृषी आहेत, सर्वजण आपलं गणरायाचं विसर्जनाला आलेत. मी पुनश्च एकदा या ग्रामस्थांना, रोटरीला मनापासून धन्यवाद देतो की गणरायाचा आशीर्वाद या सर्वांच्या पाठीमागे भरभक्कमपणे राहील. धन्यवाद.
नमस्कार. हा हा नमस्कार. नाही, हात जमतो. हा, हो हो सगळ्या सगळ्या.
दरवर्षी इथंच होतो.